बेमुदत ठिय्या आंदोलनाचा चाळीसावा दिवस. आंदोलनकर्त्यांनी मुख्य वनसंरक्षक कार्यालयासमोर ढोल बजाव आंदोलन करत चाळीस दिवसांपासून सुस्त अवस्थेत असलेल्या वनविभाग जाग येईल आणि दिलेल्या तक्रारींवर कारवाई करील यासाठी केलं आहे. वडसा वनविभागातील आरमोरी वनपरिक्षेत्रातून रात्रीच्या वेळी मुरुम उत्खनन करून वाहतूक करणाऱ्या कंपनीवर बोगस जप्तीची कारवाई दाखवून वनपरिक्षेत्र अधिकारी, वनरक्षक यांनी आर्थिक हेतुपोटी चुकीचे कारण देणे सुरू केल्याने त्यांना तात्काळ निलंबित करण्यासाठी तसेच पोर्ला वनपरिक्षेत्रातून रात्रीच्या वेळेस वन परिसरातून वाहतूक करणे, टी सी एम बुजवून तार कंपाऊंड तोडून वन संपत्तीला हानी पोहोचवण्याचा कारणावरून वनगुन्हा नोंद करणे अपेक्षित असताना तत्कालीन वनपरिक्षेत्र अधिकारी संजय मेहर, सहाय्यक क्षेत्र सहाय्यक अरुण गेडाम यांनी आर्थिक हेतुपोटी कंपनीला सहकार्य करत असल्याने त्यांना तात्काळ निलंबन करण्यासाठी तसेच जे पी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीवर ब वनगुन्हा नोंद करून त्यांनी वापरलेली वाहने तात्काळ जप्ती करण्यासाठी तक्रार केली, परंतु संपूर्ण तक्रारीवर कारवाई करून संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी तात्काळ निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी श्रीकृष्ण वाघाडे, शंकर ढोलगे, रवींद्र सेलोटे, विलास भानारकर, रवीना प्रवीण ठाकरे हे मागील चाळीस दिवसांपासून मुख्य वनसंरक्षक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन शांत पद्धतीने करत आहेत. चाळीस दिवसांपर्यंत शांत पद्धतीने केलेल्या आंदोलनाकडे वडसा वन विभागातील उपवनसंरक्षक बी वरुण यांनी याकडे कानाडोळा केला. तसेच याबाबत लोकप्रतिनिधी, प्रशासन यांनी विचारणा करूनसुद्धा त्यांना यावर कुठलेही उत्तर देण्यास असमर्थ असणारे अधिकारी म्हणून ज्यांची ओळख परिसरात निर्माण झाली आहे. या प्रकरणात त्यांना वारंवार पुरावे सादर करूनसुद्धा त्यांनी यावर चुकीचा आणि कंपनीच्या बाजूने अहवाल देऊन तक्रारकर्त्याची दिशाभूल केल्याने आंदोलनकर्त्यांना आज ढोल बजाव आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला. या आंदोलनानंतर वनसंरक्षक, उपवनसंरक्षक वडसा यांना जाग येईल का अशी आशा धरून आज आंदोलनकर्त्यांनी ढोल बजाव आंदोलन केलं आहे.